श्रीराम हे भारतीय संस्कृतीचं आद्य जनक, नगरसेवक शरद जंगटे यांचं वक्तव्य. श्रीरामनगर मित्रमंडळ बोरगाव यांच्या वतीनं रामनवमी कार्यक्रम उत्साहात संपन्न. रामायण व महाभारत हे भारतीय संस्कृतीला लाभलेले दोन महान पवित्र ग्रंथ आहेत. दुष्टांचा नाश आणि साधूचं रक्षण व धर्मांची स्थापना ही प्रभू श्रीरामांच्या पवित्र गुणांचं लक्षण आहे. भारतीय संस्कृतीनुसार एक आदर्श जीवन कसं असावं याचं तंतोतंत उदाहरण म्हणजे प्रभू श्रीरामांचं जीवन चरित्र आहे. प्रभू रामांचं जीवन हे आदर्श न्यायाचं प्रतीक मानलं जातं. त्या कारण मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम हे भारतीय संस्कृतीचे आद्य जनक आहे, असं मत नगरसेवक व हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक शरद जंगटे यांनी केलं आहे. ते बोरगाव येथील वार्ड क्रमांक पंधरा मधील श्रीराम नगर मित्रमंडळ आयोजित रामनवमी कार्यक्रमात बोलत होते. पुढे बोलताना शरद जंगटे म्हणाले की प्रभू रामचंद्र यांचा जन्म म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय आणि धर्माची स्थापना. श्रीरामांनी आपल्या जीवनात सत्य, न्याय व कर्तव्य आणि प्रेमाचे आदर्श स्थापित केले. प्रभू श्रीरामांच्या जीवन कार्यातून एक आदर्शाची प्रेरणा आपल्याला मिळते. आज आधुनिक मोबाईलच्या जमान्यात श्रीराम प्रभूंची विचारधारा अंगीकारणं ही काळाची गरज असल्याचं मत जंगटे यांनी व्यक्त केलं. यावेळी प्रारंभी नगरसेवक शरद जंगटे व संचालक जितू पाटील यांनी विधिवत पूजा करून प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून श्रीफळ वाढवलं. यावेळी उपस्थित महिलांच्याकडून हळदी कुंकूचा कार्यक्रम पार पडला. उपस्थित सर्व भक्तांच्याकडून श्रीराम प्रभूंची आरती व पाळणा गीत घेण्यात आलं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष नितीन तोडकर यांनी मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास नगरसेवक शरद जंगटे, अजित कांबळे, जितू पाटील, भरत कांबळे, नितीन तोडकर, अमित जंगटे, बाहुबली चौगुले, किसन गोसावी, बाबासाहेब महाजन, हनुमंत जमशेट्टी, शिवम करवीरे, कुलदीप सिंग राजपूत, विठ्ठल हरपद, राहुल श्रीगण श्रीगणनावर, राजू भिकू, राम कोपर्डे, अमर बागडी, सचिन तोडकर, सुनील मडिबाळ, कृष्णा संकन्नावर, शिवराज कांबळे, दिलीप करवीरे, प्रकाश कोपर्डे यांच्यासह वार्ड क्रमांक पंधरा मधील सर्व महिला, पुरुष भक्तगण मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सायंकाळच्या वेळेस सर्व भक्तांच्यासाठी श्रीरामनगर मित्र मंडळ यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.